मंगळसूत्र चोरीसह विविध गंभीर गुन्ह्यातील आरोपी पोलिसांच्या गोळीबारात ठार झाल्याची बातमी समोर आली आहे. काही दिवसांपूर्वी सातारा येथे मॉर्निंग वॉकला गेलेल्या एका महिलेवर कोयता उगारून तिचे मंगळसूत्र चोरल्याची घटना घडली होती. या गुन्ह्यातील आरोपी लखन पोपट भोसले हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर मोकासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. सातारा पोलीस त्याचा शोध घेत असताना तो शिक्रापूर परिसरात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्याला अटक करायला पोलीस गेले तेव्हा त्याने पोलिसांवर चाकू हल्ल्याचा प्रयत्न केला. प्रत्युत्तरादाखल पोलिसांनी केलेल्या गोळीबारात आरोपी ठार झाल्याचे समजले आहे. पुण्यातील शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही घटना घडली आहे. या झटापटीत एका पोलीस जवानाला गुप्ती लागल्याची माहिती समोर आली आहे. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.